प्रेम हे कुठे, कसं आणि कोणावर होईल हे कोणालाच सांगता येत नाही. ते अचानक येतं, गोड गोड हसतं आणि कधी कधी रक्ताच्या थारोळ्यात संपतं. आजची कथा आहे एका कॉर्पोरेट कंपनीतील अशाच एका प्रेमसंबंधाची. आरती देशमुख, 29 वर्षांची, IT कंपनीतील सिनियर HR manager. सुंदर, बुद्धिमान, पण एकटी. रोहन पटेल, 26 वर्षांचा, त्या कंपनीतील फ्रेशर डेव्हलपर. हसतमुख, मेहनती आणि महत्वाकांक्षी. करण शेट्टी, 30 वर्षांचा, टीम लीड. आरतीचा आधीचा जवळचा मित्र, पण आता फक्त सावध नजर. आरती कंपनीत आधीपासूनच होती. रोहन नवीन जॉईन झाला होता. फ्रेशर असला तरी त्याची कामातील निपुणता आणि साधेपणा सगळ्यांना भावत होता. सुरुवातीला फक्त हेलो, मग लंच ब्रेक, मग एकत्र प्रेझेंटेशन आणि मग चुकून लागलेली नजर. आरती मनातली मनात म्हणते, हा मुलगा वेगळा वाटतोय. ऑफिसमध्ये किती शांत, पण नकळत माझं मन हलवत जातोय. रोहन म्हणतो, तुम्ही खूप सुंदर आहात आणि खूप छान दिसता. दोघांचे संबंध सुरुवातीला प्रोफेशनलच होते, पण एक दिवस ऑफिस ट्रिपवर दोघं एकमेकांशी मन मोकळं करताना मनातलं बोलून गेले आणि रोहन आणि आरतीचं नातं हळूहळू खोल जातं. रात्रीचे मेसेजेस, वीकेंडचा एकत्र चहा आणि ऑफिसमध्ये डोळ्यांनी चालणाऱ्या गप्पा, सर्व काही स्वप्न सत्यात उतरल होत. एका दिवशी रोहन म्हणतो, आरती, तू मला पाहिलं तेव्हा HR होतीस, पण आज तू माझं सगळं जग झाली आहेस. आणि आरतीला आपलंसं करून घेतो. आरतीच्या डोळ्यात पाणी येते. मी इतकी वर्ष एकटी होते, पण तुझ्यामुळे पुन्हा प्रेमावर विश्वास बसतोय. ते दोघं आता रिलेशनशिपमध्ये होते, पण छुपून. कारण कंपनीच्या पॉलिसीनुसार सिनियर HRचं कुणा सबऑर्डिनेट सोबतचं रिलेशन योग्य नव्हतं. तसेच करण, जो आधी आरतीच्या जवळचा होता, त्याला काहीतरी खटकू लागलं. तो सतत आरतीवर नजर ठेवू लागला. त्याला शक येऊ लागला की काहीतरी एक्स्ट्रा आहे तिच्या आणि रोहनमध्ये. एक दिवस त्याने रोहनला सिगरेट ब्रेकवेळी थेट विचारलं. करण खवळून जातो आणि म्हणतो, तू काय चालवलंय तुझ्या सिनियर HR सोबत? तुझा गेम मीच संपवणार. रोहन घाबरला, पण आरतीला सांगितलं. ती म्हणाली, करणला माझा पास्ट माहीत आहे. तो हे सगळं माझ्यावर दबाव आणण्यासाठी करतोय, पण मी यावेळी झुकणार नाही. आणि इथूनच प्रेम वाचवण्यासाठी शेवटचा निर्णय घेतला जातो. करणने कंपनीला मेल केला आरती आणि रोहनच्या अफेअरबद्दल.
कंपनीने तपास सुरू केला. त्यामुळे तणाव वाढू लागला. एक रात्र आरती आणि रोहन एका गुप्त ठिकाणी भेटतात. आरती रडत म्हणते, आपल्यावर कारवाई होईल रोहन, तू तर करिअरच्या सुरुवातीलाच आहेस. मी ही सगळी चूक स्वतःवर घेईन. त्यावेळी रोहन भावनिक होऊन म्हणतो, माझं प्रेम एज्युकेशन लोनपेक्षा मोठं आहे आरती, मी तुझ्यासोबतच उभा राहीन. या सर्व घटनांमुळे राग, सूड आणि वेदना एकत्र येतात आणि दुसऱ्याच दिवशी करणचा मृतदेह त्याच्या अपार्टमेंटमध्ये सापडतो. गळा दाबून हत्या होते. पोलीस तपास सुरू होतो आणि मोबाईल लोकेशनवरून रोहनला अटक केली जाते. त्याने हत्या केली होती भावनेच्या भरात, रागात, आरतीला वाचवण्यासाठी. आज रोहन तुरुंगात आहे आणि आरती त्या कंपनीत नाही. पण दर आठवड्याला एक व्यक्ती त्याला भेटायला येते, आरती. आरती जेलच्या भेटीवेळी म्हणते, तुझ्यासाठी माझं प्रेम कधीही संपणार नाही रोहन, पण तू स्वतःला संपवलंस. मित्रांनो, प्रेम हे खरंच पवित्र असतं, पण जेव्हा ते दबाव, भीती आणि सूडाच्या छायेत वाढतं, तेव्हा त्याचं रूप बदलतं. ही होती गुपित सत्यची आजची कहाणी, आयुष्याला धडा देणारी. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या गुपित सत्यला सबस्क्राईब करा.